उंच उडाला आकाशी स्वातंत्र्याचा पक्षी, देशभक्तांच्या बलिदानाची पंखावरती नक्षी, देश समतेची वाहती वारे, जय हिंदचे घुमू द्या नारे. नमस्कार, मी अमृता जयराम सपकाळ. स्वातंत्र्य दिनाच्या सर्व मान्यवरांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. परकीय राजवटीच्या असंख्य यातना सहन करत करत सुमारे 150 वर्ष स्वातंत्र्याच्या अंधारात राहावं लागलं. पण अन्यायात खितपत पडलेला समाज जागा झाला. क्रांतीच्या तुताऱ्या घुमू लागल्या. इंग्रज राजवटीला हाकलून लावलं आणि संपूर्ण भारतात स्वातंत्र्य निर्माण करणं एवढंच स्वप्न प्रत्येकजण उराशी बाळगू लागला. स्वप्न खडतर होतं. स्वप्न सत्यात उतरण्यासाठी कुणी फासावर चढले, कुणी छातीवर गोळ्या झेलल्या, कुणाची कुटुंबाची कुटुंब स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात आहुतीला समर्पित झाले. वंदे मातरम या जयघोषणाने इंग्रज सरकार हैराण झाले. इंग्रज सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय असे जहार आरोप करणारे टिळक होते. जगायला एवढं सुंदर आयुष्य समोर असताना हसत हसत मातृभूमीच्या फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव व राजगुरू होते. गांधीजींचे असहकार आंदोलन होते. परदेशी मालाच्या होळ्या होत्या. चले जावच्या घोषणा होत्या. एवढ्या सगळ्या अथक प्रयत्नांनी शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रज स्वतंत्र झाला. देशभक्तांच्या बलिदानाचे ऋण या जन्मात फिटणे शक्य नाही. देशभक्तांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.